स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल ज्योतिषी उपायमध्ये. आज आपण आपल्या चेहऱ्याच्या भागावरील तिळांचं ज्योतिषी शास्त्रानुसार काय महत्त्व आहे याबद्दल जाणून घेणार आहोत. तीळ हे वेगवेगळ्या रंगाचे असू शकतात, जसे की काळे, तपकिरी, लाल. पण त्या तिळाचं समुद्रशास्त्रानुसार काय महत्त्व आहे आपल्या जीवनात याचं रहस्य आज आपण उलगडून घेणार आहोत. जर स्त्री किंवा पुरुष यांच्या डाव्या गालावर तीळ असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमचे वैवाहिक जीवन खूप आनंदी असणार आहे. तुम्हाला वैवाहिक जीवनात अडचणींचा सामना करावा लागणार नाही आहे. त्याप्रमाणे ओठाजवळ जर तीळ असेल तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला मेहनत करायची गरज न पडता तुम्हाला संपत्ती, समृद्धी जीवनात सहज मिळू शकते. त्यासोबत ते सौंदर्यातसुद्धा भर टाकायला मदत करतात. ज्या लोकांच्या भोवयामध्ये तीळ असते अशा लोक मनाने खूप उदार असतात. ज्या लोकांच्या नाकावर तीळ असतो त्यांना राग पटकन येतो, पण ते विविध कलागुणांनी निपुण असतात. त्यासोबत उजव्या गालावर तीळ असणारे लोक हे स्वतःवर विश्वास ठेवतात व नशीबवानसुद्धा असतात. ज्या लोकांच्या हनुवटीवर तीळ आहे असे लोक कंजूस मानले जातात. हे जरी खरं असलं तरी हे काही तीळ जे आहे ते आपल्या सौंदर्यातसुद्धा भर टाकायला मदत करतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.